नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पालघरला. पालघरला याकरता जाणार आहोत की तिथे सुकी मच्छी ही चांगल्या प्रकारे म्हणजे ताजी आणि स्वस्त दरात मिळते. फक्त एवढंच की तुम्ही त्या मार्केटला गेलात की तुम्हाला कसं मच्छीचा भाव करता आला पाहिजे. तिथे समजा जरी किंमत सांगितली जास्त तरी ती तुम्हाला कमी करून घेता आली पाहिजे. तर चला जाऊया आपण पालघरच्या मच्छी मार्केटला. बघा किती रेल्वेचं पाणी फुकट जाते, पण त्याकडे कोणाचं लक्ष आहे का नाही. आपण म्हणतो की पाणी वाचवा, पण हे फक्त बोलण्यापुरतीच असतं, पण प्रत्यक्ष बघा किती त्या पाण्याची म्हणजे नासधूस होत चालली आहे. आता मी दादरवरून पालघरला निघालो आहोत आणि दादरवरून सुटणारी 9:30ची सौराष्ट्र एक्सप्रेस ही आम्ही आता पकडली आहे आणि ही सौराष्ट्र एक्सप्रेस बरोबर 11:15 वाजता पालघरला पोचते. आणि आपण जो समोर पाहत आहात तो भाईंदरचा ब्रिज आहे आणि हे समोर आहे ते एक बेट आहे. बघा बेटाच्या चारी साईडने कसं पाणी पसरलेलं आहे. आणि हा जो आपण समोर रेल्वे मार्ग पाहत आहात तो दिवा वसईचा रेल्वे मार्ग आहे. आणि ह्या रेल्वे मार्गावरून बघा मालगाडी कशी चालली आहे. आणि हा जो रेल्वे मार्ग आहे फक्त मालगाडी सीट बनवलेला आहे, पण ह्या रेल्वे मार्गावरून दिवा वसई ही मेमोसुद्धा सुटते. आता मी पालघरला पोचलो आणि बघा पालघर रेल्वे स्टेशनला तुम्ही आलात की वेस्टला जायचं, म्हणजे पश्चिम दिशेकडे जायचं आणि तिथून चालत 10 मिनिटाच्या अंतरावर हा सुक्या मासळीचा बाजार भरतो. बघा हे आपल्या कोळी भगिनी या असे सुकी मच्छी विकायला बसलेले असतात. आणि हे बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे पाहायला मिळतील आणि इथे मी स्वच्छता आणि क्वालिटी चांगली असते. बघा इथे बोंबील आहेत, सुरमई आहे, जावला आहे, मांदेली आहे आणि बळे, असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे मासे पाहायला मिळतील. आणि फक्त तुम्ही इथे भाव करून हा इकडे मासे विकत घ्यायचे. बघा असा मोठा बाजार.
आणि सुके मासे आपण ज्या विकत घेतो त्या बऱ्याच जणांना माहीत नसतं की सुके मासे कसे विकत घ्यायचे. तर तुम्हाला काही महत्त्वाचे मी टिप्स सांगतो. जे आपण सुके मासे विकत घेतो, म्हणजे समजा बांगडा म्हणा किंवा बोंबील म्हणा किंवा मांदेली म्हणा, कोणताही सुका मासा जेव्हा आपण विकत घेतो तर तो चांगला मासा कसा ओळखायचा? जो मासा असा पांढऱ्या कलरचा दिसतो तो फ्रेश आणि ताजा मासा समजायचा. आणि जो समजा बांगडा असेल किंवा जो बोंबील असेल तो काळपट चॉकलेटी झालेला असतो बघा, डार्क असा कलर येतो, चॉकलेटी कलर, तो मासा कधी चुकूनसुद्धा घ्यायचा नाही, कारण तो असा खूप दिवसाचा मासा असतो, त्यामुळे तो असा चॉकलेटी कलर त्याच्यावर चढलेला असतो. त्यामुळे तो चॉकलेटी झालेला बांगडा म्हणा किंवा बोंबील म्हणा किंवा बळा, कोणता मासा सुका मासा चॉकलेटी कलर झालेला चुकूनसुद्धा घ्यायचा नाही, कारण तो कसा खराब मासा असतो. आता आम्ही जे बोंबील घेतले ते पांढऱ्या कलरचे होते, म्हणजे कसे ते चॉकलेटी झालेले नव्हते, पांढऱ्या कलरचे होते. आणि ते कसे, आणि कसं बोंबील घेताना कसं बघायचं, जो बोंबलाचं जो डोकं असतं ते नखाने असं खरडवायचं आणि कसं म्हणजे त्याच्या मानेकडचा जो भाग असतो बोंबलाचा तो नखाने असा खरडवायचा आणि पांढरा पांढरा दिसायला लागला, आपण जो भाग नखाने खरडवतो तो भाग जर पांढरा दिसला तर तो बोंबील ताजा असा समजायचा आणि चांगल्या क्वालिटीचा बोंबील असा समजायचा. आणि बोंबील विकत घेताना शक्यतो मीडियम साईजचा घ्यायचा, एकदम मोठा पण घ्यायचा नाही आणि एकदम बारीक पण घ्यायचा नाही, मी मीडियम साईजचा घ्यायचा, कारण कसं तो बोंबील असतो, तुम्ही जर मीडियम साईजचा घेतला तर कसं चटणी करायला किंवा भाजायला तो चांगला. आणि जाडा बोंबील असतो तो कसा भाजायला व्यवस्थित मिळत नाही, तो जाड असल्यामुळे कसं तो अर्धा कच्चा राहतो, नीट भाजला जात नाही, म्हणून बोंबील घेताना हा मीडियम साईजचा घ्यायचा. काही काही ठिकाणी काय करतात लोक जेव्हा सुकी मच्छी घ्यायला जातात, म्हणजे समजा सुरमई मासा विकत घ्यायला जातात, तर काय करतात ते कुपा मासा असतो तो दिसायला सुरमईसारखाच असतो आणि सांगतात की ही सुरमई आहे, पण ती सुरमई नसते, तो असतो कुपा मासा. आणि कसं लोकांची फसवणूक होते, त्यामुळे सुरमई घेताना आपण लक्षपूर्वक तो सुरमईच मासा आहे की याची खात्री करायची, मग विकत घ्यायचा, कारण दिसायला सुरमई आणि कुपा मासा हा सेम असतो. तसंच बघा आपण सोडे विकत घेतो. सोडे म्हणजे काय की मोठी कोलंबी असते, ती उन्हात सुकवतात आणि ती सुकली की त्याला सोडे असं म्हणतात. पण त्यामध्ये पण फसवणूक केली जाते, ती कशी तर मुशी मासा असतो, म्हणजे शार्क मासा बघा, आपण मोरी बोलतो, काय काय ठिकाणी मुशी बोलतात, तो माशावरची चामडी काढतात आणि त्याचं जे मधलं मांस असतं ते असं उभं असं लांबट कापतात आणि काय करतात एक अशी तार घेतात आणि त्या तारेला ते जे मांस असतं मुशीचं म्हणजे शार्क माशाचं ते असं गोल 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 असं गुंडाळतात आणि उन्हात सुकत ठेवतात आणि नंतर करतात ते सुकलं की त्यातली मधली तार अशी खेचून काढतात. मग कसं वेटोळं वेटोळं ते मांस असं सुकल्यामुळे होतं आणि नंतर ते कैचीने त्याचे बारीक बारीक तुकडे करतात. मग लोकांना काय वाटतं की ते सोडे आहेत म्हणून. सोडे म्हणजे कोलंबी आहे सुकवलेली, पण ती कोलंबी नसते. तर ती कशी जो शार्क मासा म्हणजे जी मुशी किंवा आपण मोरी बोलतो तो मासा तारेमध्ये सुकवल्यामुळे कसं गोल आकार येतो आणि त्याला कटिंग करतात. त्यामुळे लोकांना वाटतं की ते सोडे आहेत. अशी लोकांची फसवणूक काही काही ठिकाणी केली जाते. त्यामुळे सोडे घेताना पण आपण एक काळजीपूर्वक असे विकत घ्यायचे. आता आम्ही जास्त काही घेतलं नाही, फक्त आम्ही बोंबील घेतले आणि जवला घेतला. कारण कसं आता पावसामध्ये कसं मग पाऊस चालू झाला की मच्छी मिळत नाही, तर मग कसं हे आपल्या सुकी मच्छी असली तर कसं त्यात सार होते किंवा आमटी होते, मग कसं तो दिवस निघून जातो. त्यामुळे सुकी मच्छी खूप फायद्याची पडते. त्यामुळे आता सुकी मच्छी विकत घेतली तर या म्हणजे मार्च एप्रिल महिन्यात शक्यतो विकत घ्यायची, कारण एकदा पावसाळा चालू झाला की ती कशी ओलसरपणा होतो आणि ती मच्छी कशी खराब होते. म्हणून तुम्ही जर विकत घेतलं तर आता ही अशी सुकी मच्छी विकत घ्यायची आणि साफ करायची स्वच्छ, त्याची डोकी काढायची, शेपटी काढायची आणि एका प्लॅस्टिकच्या डब्यात भरून ठेवायची. म्हणजे कशी ती तुम्हाला 5-6 महिने किंवा 7-8 महिने म्हणजे चांगल्या प्रकारे वापरता येते. आता मी सुकी मच्छीच्या मार्केटमध्ये फिरत असताना एक चाबूकवाला आला आणि त्या ताई आहेत, त्यांनी त्याला पैसे दिले. तर तो बोलतो मला पैसे नको, मला सुकी मच्छी घाल. आणि मग त्या ताईने त्याला सुकी मच्छी दिली. म्हणजे बघा सुकी मच्छीची चव कशी एकदा माणसाला लागली की त्याला ती खावी खावीशीच वाटते. बघा त्या चाबूकवाल्याने पैसे नाही घेतले आणि ती सुकी मच्छी घेतली, बोंबील घेतली आणि तो चालू पडला. म्हणजे बघा सुकी मच्छीची किती किंमत आहे ती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो पालघरचा सुक्या मच्छीचा बाजार असतो हा फक्त शुक्रवारचाच भरतो. त्यामुळे पालघरला आला तरी लक्षात ठेवा की शुक्रवारी तुम्ही या.
कोलंबी घेत असते ते कोलंबी चांगला करून.
आणि तुम्ही पालघरला आलात तर एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जो बाजार असतो तो सकाळी 8 वाजता चालू होतो आणि दुपारी 1-1:30पर्यंतच असतो. दिवसभर हा बाजार नसतो. त्यामुळे एक लक्षात गोष्ट ठेवा की तुम्हाला वाटत असेल की हा दिवसभर बाजार असेल तर दिवसभर बाजार नसतो, दुपारी 1-1:30 वाजेपर्यंतच फक्त सुक्या मच्छीचा बाजार असतो.
आता मी घरी जायला निघालो आणि आपण जे बघा समोर पाहतात हे पालघर रेल्वे स्टेशनवर असे चिकू विकायला असतात. या चिकूंचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे चिकू आहेत हे डहाणू येथे पिकवले जातात आणि हे जे चिकू एवढे गोड असतात की त्याची चव इतर तुम्ही जे चिकू विकत घेतात बघा मुंबईला, त्या चिकूंपेक्षा कितीतरी पटींनी अशी गोड आणि मधुर असते. आणि हे जे चिकू असतात हे बाहेर एक्सपोर्ट केले जातात, एवढे हे चांगल्या क्वालिटीचे चिकू असतात. तर तुम्ही जर कधी पालघरला आलात तर प्लॅटफॉर्मवर असे असे चिकू असतील ते अवश्य खरेदी करा. आमची आता ट्रेन आली आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा, आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. Thank you.